नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे गुरुवार आणि दोन दिवस सुट्टी घेतली. जसं की मी सांगितलं होतं कम्युनिटी पोस्टमध्ये की दोन दिवस सुट्टी घेतलेली आहे, त्याचं कारण सांगते मी पुढे. तर आज आहे गुरुवार आणि छान अशी सुंदर गुरुवारची सुरुवात. तर सर्वांना सर्वप्रथम शुभ गुरुवार आणि श्री स्वामी समर्थ. तर बघा, इकडे सकाळची वेळ आहे. सकाळचं सकाळचं खूप छान असं वातावरण झालेलं आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर गुरुवारचा दिवस म्हटलं की आपल्या स्वामी भक्तांसाठी सगळ्यांसाठी स्पेशल असतो. तर इकडे स्वामींची छान अशी सुंदर ह्यांनी सकाळीच पूजा करून घेतलेली आहे. तर आजची स्वामींची सुंदर पूजा झालेली आहे आणि इकडे मी लगेच कापूरदाणीमध्ये मस्त असं कापूर टाकला आणि म्हटलं चला आपल्या पूजेला सुरुवात करूया, कारण देवपूजा केली की मग बाकीची कामं झाल्यासारखे होतात. आणि खरं मलासुद्धा चुकल्या चुकल्यासारखं होतं ताईंनो, दोन दिवस व्हिडिओ नाही तर, कारण थोडंसं पायाला जखम झालेली आहे आणि ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेनसुद्धा पायाला नेमकं काय झालेलं आहे, कसं झालेलं आहे. त्याच्यामुळे आपले व्हिडिओसुद्धा दोन दिवस झालं येत नाही. तर इकडे छान सुंदर गुलाबाचं फूल आलेलं होतं झाडाला, ते सुद्धा वाहिलेलं आहे ताईंनो. आणि छान सुंदर अशी आजची स्वामींची पूजा. तर ताईंनो, ही चिमुकली आहे बघा दहा वर्षाची फक्त, आणि ती रोज मला देवांसाठी इतकी छान सुंदर फुलं आणून देते. तर म्हटलं चला मी रोज पांढरी फुलं जी देवांना वाहते ते तुम्हाला आज दाखवते की मला नेमकं कोण आणून देते.
तर ही छान छोटीशी मुलगी आहे, खरंच खूप स्वभावानं खूप छान आहे. मुलं खरंच खूप निरागस असतात, मुलं ही देवाघरची फुलं म्हणतात ना, तर खरंच आहे. आणि इतकी छान ती आहे आणि रोज दुकानला येते बघा. आणि आमच्या घराच्या पाठीमागं तिचं घर आहे, तर त्यांच्या घराच्या शेजारी ह्या पांढऱ्या फुलांचं झाड आहे. आता तिनेच मला एक कांडीसुद्धा आणून दिली आहे, मी लावलेली आहे ह्या पांढऱ्या फुलांची आणि तीसुद्धा लवकर आपल्या झाडांनासुद्धा फुलं येतील. तर ही रोज मला नित्यनेमाने देवाला छान असे सुंदर फुलं आणून देते. श्रावण महिन्यातले सोमवार चालू झाले होते, त्यावेळेस पहिल्या सोमवारी मी तिला म्हटलं होतं की अगं मला पांढरी फुलं आणून देत जा. तेव्हापासून ही रोज चिमुकली ज्या ज्या वेळेस दुकानाला येते त्यावेळेस आठवणीनं ह्या बास्केटमध्ये फुलं घेऊन येते आणि त्यानंतर दुकानचं सामान नेते. तर ही खरंच मुलं इतकी छान आणि क्यूट असतात, लहान मुलं मला तर खूप आवडतात आणि त्यातनं स्पेशली मुली मला खूप आवडतात. आणि म्हणून तर म्हटलं की माझ्या देवाला इतकं छान नवचैतन्य येतं, ते कुठून येतं, कोणामुळे येतं हे तुम्हाला दाखवावं म्हणून मी त्या लहान मुलीं जी मला फुलं आणून दिली होती ती तुमच्याशी शेअर केलेली आहेत की मला इथून फुलं येतात लहान मुलांपासून. खरंच लहान मुलं ही देवासारखीच असतात आणि खरंच निरागस असतात आणि इतकं छान मला वाटतं ना, मला खूप आवडतात ही फुलं व्हायला आणि माझ्या आवडीची फुलं ती देवांना घेऊन येते, त्याच्यामुळं मला ती चित्र आणखीनच जास्त हे होते. तर असं इकडे सकाळची वेळ आहे आणि मग आता रात्रभर इतका पाऊस पडला, खडखडीत असं ऊन पडले बघा ताईंनो. रात्री खूप पाऊस पडला आणि तरीसुद्धा सकाळी इतकं कडक ऊन पडले आणि आजसुद्धा असंच होणार आहे. ज्यावेळेस आपलं इतकं कडक ऊन पडतं त्यावेळेस नक्कीच पाऊस येतो. रात्री पाऊस पडला होता, काल पाऊस पडला होता, तर मला वाटलं की पाऊस येतोय का ना, म्हणजे ऊन पडतंय का नाही, पण ऊन छान पडलं. म्हटलं चला टॉवेल वगैरे वाळून घालून घेऊया. आणि हे बघा आहे माझं वरती ठेवलेलं ब्रह्मकमळ, तर ह्याला मी सारखं उचलते, इकडं ठेवते तिकडं ठेवते, कधी थोड्या वेळ उन्हात ठेवते, थोड्या वेळ सावलीत ठेवते, असं करूनच त्याला सांभाळलेलं आहे. तर इकडे बघा त्या चिमुकलीने छान अशी फुलं आणून दिलेली, ब्राह्मण आपले ते गुरव काका आहेत त्यांनी बेल आणून दिलेला. इकडे मस्त अशी पूजेची तयारी करून घेते आणि छान असं सुंदर देवपूजा करते. आता ताईंना देवपूजेला खूप उशीर लागतो, म्हणलं पहिले देवपूजा करून घ्यावी. तर बघा इकडे ताईंनो सगळे देव जे आहेत ते स्वच्छ असे धुवून पुसून सगळे त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवलेले आहेत. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि दिव्याच्या साक्षीने अग्नीच्या साक्षीने कधीही आपल्याला पूजा करायची असते. आंघोळ ज्यावेळेस देवांना आपण आंघोळ घालतो त्याच वेळेस दिवा प्रज्वलित करायचा असतो. पण काय झालं होतं, दिवासुद्धा मला घासायचा होता, त्याच्यामुळे मग मी सगळंही म्हणजे घासून वगैरे सगळं स्वच्छ चकाचक केलं आणि त्यानंतर देवांना आंघोळ घातली. देवांची सगळं आंघोळ घालून त्यांना पुसून आसनावरती ठेवल्यानंतर मग दिवा प्रज्वलित केला, अगरबत्ती लावली आणि त्यानंतर सगळ्या देवांना बघा गंध अशा प्रकारे लावून घेतला. तर किती छान दिसतं बघा पिवळा पिवळा गंध. जे स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि जे आपले बाकीचे पुरुष देवता आहेत त्यांना फक्त चंदन लावायचं. तर अशा पद्धतीनं छान असं सगळ्या देवांना चंदन वगैरे लावून घेतलं. त्यानंतर दिव्याची सुद्धा पूजा करून घेते आणि सगळ्या देवांना मस्त अशी फुलं वाहते. ते इतकं छान वाटतं पांढरी फुलं देवघरामध्ये. आणि मी जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या देवघराला जी शोभा येते ती ह्या पांढऱ्या फुलांनी येते. विकतची फुलं तर असतात, कधी मध्ये मिळतात, कधी आणतात ते, कधी नाही. पण ज्या ज्या वेळेस नसतील त्या त्यावेळेस ही बघा छोटीशी मुलगी मला फुलं आणून देत असते. आणि देवाला वाहिल्यानंतर कमीत कमी दोन ते तीनच तास ही फुलं ताजी राहतात, त्यानंतर सुकतात. पण इतकं छान वाटतात ज्यावेळेस आपण वाहिलेले असतात, इतकी छान सुंदर दिसतात. ह्याला स्वास्तिकचं फुल म्हणतात. आणि ह्याचं झाडसुद्धा मी लावलेलं आहे, आता कांडी लावलेली आहे आणि चांगली फुटलेलीसुद्धा आहे, पण त्याला पुढच्याच वर्षी फुलं लागतील, ह्या वर्षी फुलं लागणार नाहीत. तर असं इकडे छान पांढरी फुलं आणि श्रावण महिन्यामध्ये पांढऱ्या फुलांचं खूप महत्त्व आहे ताईंनो. सगळ्या देवांना पांढरी फुलंही वाहिली जातात. मी तर वाहत असते बघा ताईंनो, जी जी फुलं मिळतील ती सगळी फुलं मी देवांना वाहत असते. पिवळ्या फुलं, पांढरी फुलं, झेंडूची फुलं, गुलाबाची फुलं जी आपल्याकडे अवेलेबल असतील त्या फुलांनी छान अशी सुंदर पूजा करून घेत असते. इकडे नेहमीप्रमाणे महादेवाची पूजा चालू आहे. नेहमीप्रमाणेच बेल ठेवलेला आहे, त्या बेलावरती महादेवाची पिंड ठेवलेली आहे. पिंडीला चंद भस्म ला चंदन भस्म लावून घेतला. त्यानंतर तांदूळ, पांढरे शुभ्र तांदूळ वाहिले पिंडीवरती. त्यानंतर हे पांढरं फूल आणि त्यानंतर जो बेल आहे आपला तो बेल आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत करत बेलपत्र जे आहे ते पिंडीवरती वाहिलेलं आहे. आणि अशी पटापट देवपूजा करून घेतली, कारण बाकीची पण खूप कामं असतात. पूजा केल्याशिवाय बाकीची कामं होत नाहीत. पूजेलाच एवढा उशीर लागतो, त्यानंतर मग बाकीची कामं करायची. त्यानंतर असं करत करत मला बारा साडेबारा करेक्ट होतात जेवायला. तर ताईंनो नाही नाही म्हटलं तरी एक ते दीड वाजतात जेवण जेवण करायला. पूजा, कपडे धुवायचं, बाकीचं सगळं जे आहे ते तसंच असतं काम. आता बरे नशीब दुपारपर्यंत ऊन पडतं, त्याच्यामुळे कपडे जरी उशिरा धुतले तरी वाळून जातात दुपारपर्यंत. खडखडीत असं ऊन पडतं, कारण हे ऊन इतकं तावतं ना, त्याच्यामुळे कपडे वाळून जातात उशिरा धुतले तरी. आणि कधीही मी देवपूजेच्या अगोदर कपडे धुत नाही, देवपूजा केल्यानंतर बाकीचं आवरल्यानंतर कपडे वगैरे धुत असते. तर असं काही छान अशी महादेवाची पूजा झालेली आहे. जलधारा लावून देते आणि त्यामध्ये ओतते आपलं साधं पाणी. साधं पाणी म्हणजे जारचं पाणी ओतायचं. जर आपण बोरचं पाणी ओतलं तर त्या गळतीच्या ठिकाणी आहे ना, म्हणजे जिथं छिद्र आहे तिथं क्षार बसतात आपल्या खाऱ्या पाण्याचे, बोरच्या पाण्याचे, आणि ते पाणी जे आहे ते टिपकत नाही बघा ताईंना. त्याच्यामुळे मी आता ह्याच्यात आहे ना एक दोन वेळेस पाहिलं, क्षार त्या छिद्राच्या ठिकाणी बसतात. मग त्यानंतर मग जे पाणी आहे ते पिंडीवरती पडायचं मधूनच बंद होतं.
क्षार जे आहे ते खूप साठल्यानंतर त्याच्यामुळे मग मी एके दिवशी तांब्या चांगला घासून घेतला आणि त्यानंतर आता मी रोजचं जारचं पाणी ओतते, म्हणजे जे आपण पाणी फिल्टरचं पितो तेच पाणी मी ओतत असते. नंतर पहिलं बोरचं ओतायचे, म्हणजे स्वयंपाकाचं पाणी ओतायचे, पण डायरेक्ट बोरचं पाणी ओतलं की तसं होतं त्याच्यामुळे. तर इकडे गणपतीची रोज पहिली पूजा असते, तर आज ताईंनो महागच राहिली पूजा. कसं काय कधी कधी असं होतं माझ्याकडून, कधी कधी विसरल्यासारखं होतं, त्याच्यामुळे गणपती बाप्पाची सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा असते आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालत असते, सगळं पुसून बिसून, तर असं असतं. पण कधी कधी असं होतं बघा ताईंनो, आणि आज खरंच माझ्याकडून बाप्पा बाप्पाकडंच दुर्लक्षच झालं थोडंसं आणि पाठीमागं राहिले बाप्पाची पूजा, एकदम लक्ष आलं आणि मग बाप्पांची पूजा करून घेतली. आणि छान छोटीशी ओमची रांगोळी काढलेली आहे. रांगोळीसुद्धा आपण रोज छोटीशीच काढत असते देवघरासमोर आणि त्या त्या रांगोळीमध्ये काहीतरी आपल्याला हे असलं पाहिजे, शुभचिन्हांच्याच रांगोळी देवघरामध्ये नेहमी काढाव्यात. तर छान अशी ओमचीच रांगोळी काढलेली आहे आज. आणि इकडे जी आहे ती महादेवाची पिंड आणि छोटीशी ओमची रांगोळी काढली आणि ती इथे ठेवली बाप्पापुढे. तर अशी छान सुंदर माझी पूजा झालेली आहे. तर बघा आता हे चाललेले आहेत साईटवरती त्यांच्या त्यांचा डब्बा वगैरे करून दिला. तर ताईंनो काय होतं, मला पावणे नऊ वाजता, म्हणजे हे घरातनं पावणे नऊ, नऊ ते पावणे नऊ या दरम्यान बाहेर पडतात. तर एवढा टाईम होतो बघा मला सकाळचा, माझं बाहेरचं झाडलोट, बाहेरचं पोर्च पुसून घेणं, घरातल्या फरशा पुसून घेणं, त्यानंतर देवपूजा, त्यांचा डब्बा, त्यांचा डबा तयार करून परत भरायचा, असं त्यांना जेवायला देणं, तर हे सगळं माझं नऊ पावणे नऊ वाजेपर्यंत होतं. त्यानंतर हे कामावरती जातात आणि डबा वगैरे आता घेऊन जातात. पहिले डबा वगैरे घेऊन जात नव्हते, पण आता डबा घेऊन जातात रोज. तर एवढा टायमिंग होतो बघा मला, नऊ पावणे नऊ वाजतात आणि त्यानंतर मग बाकीचं माझं काम असतं. मग ते गेल्यानंतर बघा मला नंतर कपडे धुवायचे असतात, एक्स्ट्राची जी कामं असतात तर ती त्यानंतर मी करून घेत असते. पण ते आहे तोपर्यंत माझी एवढी कामं होतात, दुकान बघत बघत बाकीचं सगळं करत असते. तर इकडे भांडीसुद्धा घासून झाली होती आणि किचन ओटासुद्धा आवरून झाला होता, ते आहे तोपर्यंत आज, कारण ते दुकानात बसतात त्या तोपर्यंत मी भांडी पटापटा घासून घेते इथंच लगे आणि लगेच किचन ओटा वगैरे धुवून घेतला होता आज. आणि त्यानंतर बघा ते गेलं की नऊला माझा चहाचा टायमिंग असतो, मी त्यावेळेस चहा ठेवते. आणि बघा आता आठ दिवस झाले मी साय साठवली होती, तर त्या साईचं मी आज तूप बनवते. आणि काय होतं, आठ दिवस जर साई साठवली तर त्याचं खूप सारं तूप बनतं. तर मी रोजची साई जी काढून ठेवत असते आणि आठव्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी ज्यावेळेस आपलं आठ दिवसाची सात दिवसाची साय साठली की त्या दिवशी मात्र फ्रीजमधलं पातेलं बाहेर सकाळी सकाळी लवकर काढून घेते आणि त्यानंतर मग ते पातेलं जे आहे ते खूप असं म्हणजे नॉर्मल होतं. आणि त्यानंतर बाकीचं सगळं काम झाल्यानंतर मी तूप करत असते. तर तूप बघा ही माझ्याकडे इलेक्ट्रिकल रवी आहे, त्या रवीने अगदी पाच मिनटात तूप बनतं. म्हणजे लोण्याचा गोळा छान असा वरती येतो, फुगून येतो. हात भरवायची गरज नाही, काही नाही, मिक्सरचं भांडं भरवायची गरज नाही. तर बघू शकताय ताईंना अगदी पाच मिनटात ब्लेंडरने खूप छान असं मस्त तुपाचा गोळा जो आहे तो तयार झाला होता. आता मी हे सगळं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले हे लोणी, कारण काय होतं आठ दिवस आपण साठवलेलं असतं, वास येतो, त्याच्यामुळे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा झाऱ्या घेतलेला आहे, त्या झाऱ्याच्या साहाय्यानेच मी ते धुवून घेतलं होतं फिरवून फिरवून, हात अजिबात भरवला नाही. तुपाने खरंच हात भरला की असं चोपट चोपटच होतो हात, त्याच्यामुळे हात काही भरवला नाही आणि छान असं तूप कडवून घेतलं. आणि बघा नेहमी तूप कडवत असताना त्याचा चांगला सुगंध फ्लेवर येण्यासाठी तुपामध्ये बघा नेहमी विड्याचं पान किंवा तुळशीचं पान हे नेहमी टाकायचं असतं. तर त्याचा काय होतो फ्लेवर चांगला येतो, तूपसुद्धा आपलं खूप जास्त दिवस टिकतं आणि ते कडत आल्यानंतरच त्याच्यामध्ये टाकायचं. तर छान असं तूप कडवून घेतलं. त्यानंतर बघा सगळी कपडे धुतली धुतली कपडे आणि कपडे धुवायला हे जवळपास मला बारा वाजले होते आणि ऊन थोडंसं कमी झालं होतं. तर काय होतं रोज तसंच होतं बघा, सकाळी सकाळी खूप ऊन पडतं, दुपारनंतर पाऊस येतो आणि आजसुद्धा तसंच होणार आहे. बघा ढग इतके छान दिसत आहेत, सुंदर असं ढग हे झालेले आहेत, पण पळत नाही आहेत, एका जागेवर स्थिर दिसत आहेत. आणि असे कधी कधी बघा इतके पळतात जोरजोराने, असे ढग असे पुढं पुढं गेलेले दिसतात, पण आज एकाच जागेवर आहेत, पण ढग खूप आहेत. आणि ढग आलेले ज्यावेळेस असतं त्यावेळेस मात्र असा पाऊस येतो, अचानकच येतो हा पाऊस, कारण उन्हामध्ये सुद्धा बघा हे पाऊस येतो. तर असं काही आमच्याकडे आता सध्या पाऊस चालू आहे, तुमच्याकडे आहे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कपडे धुवायला बारा वाजले, त्यानंतर बघा सगळे कपडे वगैरे वाळत घातले, म्हटले सुक सुकतात दोन तीन वाजेपर्यंत कपडे वाळत घातले की सुकून जातात. तर असं माझं सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा, कमेंट करायला विसरायचं नाही ताईंनो. आणि आता उद्यापासून आपले व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर येतील. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.